तो गाइस, अभी अपना व्लॉग चालू हो चुका है. Welcome to our channel guys. तर आम्ही कॉलेजमध्ये यायला नाही वेळचे.
काढत नाही तो शिवीगाळ काम करतोय.
तर हे आपली गँग आहे पुरी.
अबे हवा चली.
आता पाणी येते.
ठीक आहे.
तर मी उडून जाईन, मला पकडा.
रोहन.
खूप हवा येत आहे इकडे.
ते काही नाही ओनके पुरी हवा है.
देखो, यहाँ पे यहाँ पे पानी आ रहा है, हवा चल रही है.
अबे अरे टूट गया ये हमारा,
हो गए रे, दिखा ना.
ये हमारा टूट गया. पचास रुपए का था.
ये पचास की फिफ्टी एक.
पचास पूरे घंटे
नहीं, वैसे तो हमारी वैसे भी जानते हैं.
पचास रुपए गेले आमचे वाया. फिर भी थोड़ा थोड़ा बहुत आ जाएगा यूज में.
यूज में तो आ जाता वो. हमारे आंखों में कैसे वो, वो कचरा जा रहा है.
देखते हैं हमें क्या होता है. तो
मी ते असं घास ना, मी घासतो ना.
तो देखो, स्नैप बनाना रुको जरा, ठीक है. तो गाइस, अभी तूफान आ चुका है. देखो पीछे आया है और ये पानी चालू है. अभी चलना तो पाणी चालू आहे. ताकांना पुरा तुफान येत आहे. खाली लोक तिकडे
अबे अबे ओए
पाहू शकता, मी मरता मरता वाचलो.
तिकडे जाय तिकडे.
Oh my God, is very very big and situation. आता आम्ही
तो आम्ही अंदर चाललो. हे सराला आम्ही आवरायला आले आम्हाला सर.
अंदर अंदर.
तिकडे अंदर आहे.
अरे.
तर हा गडी बोला झाला, सराले बोलले काय झाला बोला.
हा, आम्ही मला आलो ना, मला बोलले काय
इकडे तर काही बरफ पडून राहिले इकडे पाहू शकता. दिसू राहिले त्याच्यात.
हाँ, गारा है ना वो वो
कुठे कुठे किधर है, किधर है?
वो देखना सामने पूरे.
अरे अरे, मार तुझी तुझी मार तू
अरे थांब ना बे. अ, निकेत काय भाव झाला रे? अरे पागल झाले रे ते. तो काही पाहू शकता, गळे गळे गेले तिकडे पॉईंट आहे. लड़की को हात पकड के बर्फ बा बर्फ. चल आणि चल रे बर्फ फोन चल. नाही लगा फोन खराब होईल ना. आणि काय मोठे आणि तिकडले सुरत पाहू शकता. सोनूच नाही करणार. हो, हेडफोन धर रे, हेडफोन धर ना. ते ते तिकडे ना गार्डन मध्ये पाहू शकता मोठ्या घरात. I did not expect this bro.
किधर है?
ये ले रे.
ये हे जम्मू काश्मीर का बर्फ आहे. तर न्यूज एटीन वर आलेले आहे आपण. आता जम्मू काश्मीरचा बर्फ पडला आणि खूप. तर माझं असं म्हणणं आहे,
ये तुझं पुरा बोला झाला रे.
ये रे.
व्लॉगच चालू आहे ना.
तो फायनल काय तुम्हाला गारा दाखवतो.
शिव्या नको देऊ ना का.
हटले पहिले सरनं सांगितलं का?
ते गारा पाहू शकता तुम्ही.
अरे गारा आणि बिस्किटचा पुडा आहे खारा. गारा बिस्किटचा पुडा आहे खारा. मजा तो
मजे. अरे इकडले मध्ये
अरे भाई पारे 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 पारे. अबे
अरे पाय कोणत्या पायाला लागू राहिले आमचे.
ये रे मौसम देखो, सुहाना मौसम.
काय
अबे तिकडे तिकडे पाहिजे. अबे बॉल पाहिजे बॉल.
मेरा फोन बता.
ए याच्या सोनू पाहिजे
काय बोलले? अरे बोला होईल का?
बॉल बघ बॉल कसं दिसू राहिले.
अरे बॉल.
हा
आता बॉल बॉल. सर आले या इकडे लाव.
तो
हे सर आहे, सर एक्सपिरियन्स आहे कसा आहे ते कसं वाटतं आता?
कधी विचार नव्हता केला की विदर्भासारख्या एरियामध्ये असं होईल म्हणून. आणि हे खूपच खूपच झालं.
हो तिकडे माकडे तिकडे
आणि हे आणि हे बघा की पावसामुळे काय वेळ आली आहे.
रोमॅन्टिक सीन,
एकविसाव्या शतकातलं स्वरूप.
रोमॅन्टिक सीन.
रोमॅन्टिक सीझन मध्ये रोमॅन्स चालू आहे.
ओय, तिच्यावर पाणी किती गारा तुला और तुझ्यावर पाणी सोडून किती गारा पाणी.
अबे मग कानाले कानाला बरफ लागलं टाकत ना.
हा हा हा. अरे ओय माझं हे रे,
अरे मॅडम आखरी झालं कॉलेजचा आजच आखरी आहे. त्यात पाण्यानं एवढं चांगलं हे केलं,
हे लास्ट डे इनके.
त्यात गारा पडले. काय रे काय रे होतो.
वाटलं नव्हतं असं
ओय
हो विकेट मोठा मारून देतो. तर इकडे या ना दोन शब्द बोलतो.
मोबाईल
देख सकते हैं आप लोग,
तर आपण इथं बघू शकता खूप सारे.
पाहू शकता. हे हे जमा करून आणले आम्ही.
हे मोठे मोठे आता, हे मोठे मोठे
अरे
गारा
एकदम गोल गोल.
हे गारा हे किती वर्षानंतर, पंधरा वर्षापासून तर आज
पंधरा वर्षापासून
बहुत चाल. अरे
देख सकते हो अंकित तो गया था बाहर. ये अंकित तो
पुरा मी एकटा बोलावला तो भाई.
ओए
अरे इथं आलेलो आहे आपण, मर्दानी जंग झालेली आहे आणि खूप इथं काय बरं पडलेलं आहे. बरोबर
अबे ओ अरे का डोळ्यात मारला लेखायच्या.
डोळ्यात मारला.
Name by name, name by name.
हे पाय ना, हे पोरगं, हे बा पोरगं. बापाच्या वर गेला पोरगा.
ग्राउंड पे चलना, ग्राउंड पे चलो. ग्राउंडवर काहीच नाही, ग्राउंडवर काहीच नाही.
हो माती आहे तिकडे, माती आणली का?
अरे यार अरे चल मेरे को फोटो निकालने का. चल मेरा फोन है ना, वाटर प्रूफ भी है सब.
फोन दे जरा.
भाई लय मजा येऊ राहिली. काय आलं रे?
अरे उधर से सर कितना चिल्ला रहे बार बार, देशमुख सर, देशमुख सर मेरे घर के पास के, अगर उन्होंने देख लिया ना हाथ पकड़ के भागते हुए.
हो नाही का? <laughs>
अबे
तो देख सकते हो गाइस, यहाँ पे कपल जा रहे हैं उधर.
रोमॅन्टिक सीन चालू आहे.
कपाल
रोमांटिक वातावरण है, रोमांस.
एल जी बी टी क्यू.
अरे बरोबर लागला.
फोटो
अरे हा पाय ना गोटा गोटा.
तर आता कॉलेजमधून बाहेर निघालो, पाणी आलं तर पाणी खतम झालं. हे झाड पडलं बाहेर बा रस्त्यावर. बा कॉलेजमधलं झाड आहे आमच्या, पडलं आहे. पाहू शकते कॉलेजची गर्दी आहे इकडे सगळी. गाड्या वाड्या जायला जागा नाही इकडे. कॉलेजमधलं आहे आमच्या. तर सोनू उराला तिकडून.
काय रे
हा सोनू आहे इथं. तर ठीक आहे, चला येतो आता आम्ही.
अरे उघडलं गेलं ना तो.
बम गर्दी चालू आहे बा आमच्या कॉलेजच्या बाहेर. बा लोक पडली राहिले तिकडून सगळे. थांबा दाखवत. लोक पडली उराले तिकडून, दिसून नाही राहिले इथे. काळा काळा दिसून राहिलं सगळं. <clears throat> सगळे लोक इकडून पडली उराले, तिकडून पडली उराले. रस्ता झाला पण इकडे. ठीक आहे, बोल झालो होतो आम्ही, चाललो घरी आता.
हा स्टेटस.
दोघं थांबला इथं. पुरी गर्दी चालली बा इथे. रस्ता बंद झाला ज्यांना. पुरे गाड्या वाड्या थांबला तिकडे. तर आम्ही चौबल चौबल शिकतो काय मग जागा नाही बसायला. पाहू शकते कुठे बसायला मी.
सबसे पहले तेरा मैं फोटो डालेंगे स्टोरी में.
कोणते बघू आता काय तरी पडलो गिडलो सांगतोच तुम्हाला.
ये वाले नहीं तो अकेला तो गिरेगा तो मुझे भी लेके गिरेगा.
ठीक आहे.
ये वाले थोड़ी डालूंगा मैं. होना तो होगा, सामने के निकाले तो वो डालूंगा.
क्या रे?
तर काय आमचा उद्या फेअरवेल आहे. ठीक आहे, फेअरवेलची आम्ही तयारी केली आता. हो काय आता
पुरे झाडच पडले रोडाला, आता काय सांगू तुम्हाला.
फेअरवेलची तयारी केली आहे आम्ही. तिकडे येत आहे झाडं पडले, पाणी वाणी आलं तर दाखवलं का तुम्हाला.
गाराही पडल्या तेव्हा आमच्या इकडे आज.
उद्या फेअरवेलला दाखवतोच तुम्हाला काय आहे उद्याचा. ठीक आहे,
मेरे से पहले उसने घर पे नहीं पहुंचा.
हो काय आता.
नहीं रे, वो नहीं रे, जाएगा वो पहले टाइम पास करेगा बाल.
ठीक आहे, बाय. व्लॉग करते इथं खतम. ठीक आहे guys, bye.
खंबाई पडला.
So guys, thanks for watching, bye.